सकाळी उसळ बनवत आहे. तेल गरम झालं, लसण टाकायचा, साबुदाण्याची उसळ चालू का? हे थोडं लाल झालं की मग मिरची टाकायची. आता टाकत आहे मीठ. उपासाची उसळ नसून सकाळी नाश्त्यासाठी बनवत आहे. थोडीशी हळद, आलू सकाळी किसून घेतले, आलूचा किस. सकाळी सकाळी दररोज काय करायचं टेन्शन येते नाश्त्याचं, म्हणून आज काहीतरी उसळ साबुदाण्याची उसळ करायची. माझ्या मुलाला आवडते म्हणून मग टाकते आता साबुदाणा. साबुदाणा रात्रीच भिजवून ठेवला, चांगला मस्त टम फुगला. आता टाकत आहे शेंगदाणे, थोडे थोडे आदळ कच्चे भाजून घेतले. जास्त एकदम काही होऊ नाही द्यायचे, एकदम बुरका जास्त छान लागतात दाताखाली आले तर. हां, वरून हे कोथिंबीर भुरभुराची. आपण नाश्त्यासाठीच करत, काही उपवासासाठी नाही. असं वाफ काढून घ्यायची. झाली तयार उसळ झाली आमची तयार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.